का हुआ?
डिफरंट टाइप्स ऑफ आला आला बाहेर आला आईच्या तो बो तो हेच आहे ना, काय तो कुठला होता पिक्चर तो प्रेडिटर ना, सेम प्रेडिटर ना, खतरनाक असतात ते.
हम्म.
झूम कर त्याला,
हे पाहिलं.
फुल विचित्र दिसतो रे तो. त्या आपण याविषयी काय बघत होतो, कुठलं तरी हे आहे, साईट आहे. GoPro start recording,
जेलीफिश चड्डीत घुसला होता काय?
गेला का तो?
ते काय तिथे गेली ते नाही,
नाही, इथंच आहे
तो झूम नाही करत त्याला.
तो. काय ना जेलीफिश येतो तो.
इथे आला इकडे. तो स्वतःच्या पायाने पडत फिरत
हा चांगलं हे ना.
काय असतं
त्याचे जे काटे आहेत ना असले हाय हो त्याचे.
बुडबुडा काढतोय.
स्टार्ट रेकॉर्डिंग बोल.
GoPro start recording.
त्याच्यात काय दमेल, आपल्यात काय दमेल ते बघूया.
खाली चड्डी चड्डीत टाक ना, मग दम कळेल तुला. हा?
नाही, तो स्टँड बाय मोडला जातो. नाही, तो खालच्या त्याच्या हे जेसीबीचे हे खाली आहेत त्याचे. तो बघतो खाली काय नाही. हा, तो आता आता बाहेर बाहेर काढले. तो बोलतो हे फसवत आहेत मला.
आता आता याच्यात टाक सुनील, सुनील खाली टाक.
नाही, तो फसवत आहेत बोलतो, माहिती आहे तुला. नाही, काय घेणारच नाही. त्याला फील टच होतो, टच होतोय त्याला. हे बघ, खाली जमीन नाही आहे.
हे वेगळंच काहीतरी आहे.
त्याचे सेन्सर सेन्सरशिप
नाही रे, खेकडाच
खेकडाच आहे.
आहे त्याला.
आहे, खेकडा आहे
वेगळंच काय काय.
टाक आता खाली टाक.
थांब थांब, ह्याला काय
गेलं चल, तुला कळणार नाही का परत आपल्या?
सुनीलनी पाच बोटातल्या अंगठ्याप्रमाणे पाच शंख घेऊन आलाय, जे तो पाचही बोटात घालणार आहे. बघून घ्या शकता तुम्ही, पाचही शंख समुद्राचे लाईव्ह जीव तो त्याच्या आज बोटात धारण करणार आहे.
हे समुद्राचे जीव आहे, त्यांना जपलं जपलं पाहिजे कोकणी माणसाप्रमाणे.
ह्यांना जपलं पाहिजे. हम्म जपलं पाहिजे यांना. तुम्ही इजा काय करू नका, त्यांना बघा आणि परत तुम्ही समुद्रात त्यांना सोडून द्या, जसे सुनील सर सोडत आहेत.
तर तुमचं सोडून द्या, आपण हे सोडून देऊया.
फासले हो गए चलते चलते.
हा भरपूर दिवस बाहेर होता वाटतं. सगळे त्यांचा ब्रिडिंग टाइमच आहे बघ, सगळे तेच आहेत.
हम्म सगळे मीटिंग मध्येच आहे.
राहुल, हा ब्रिडिंग टाइम आहे त्यांचा. पण पिल्ले जास्त दिसतात त्यांची, दिसली ना बारकी बारकी. <laughs>
नाही, हे तर मी याला पण बघितलं होतं रे पावसाळ्यात.
हा आता कुठून आलाय बघ, हा इथून पूर्ण इथून आलाय ट्रॅव्हल करून.
अंतिम राहिला त्या अर्थ तू देशील का,
रेड आहे ना, रेड लास्ट एक. हा,
ते आम्हाला वर दिसत.
देशील का सखी
वर दिसतो म्हणजे
वरती काच ठेवली आहे,
मंद
हा
वरती काचेवर लिहिलंय लास्ट
हा
आणि खाली मागे
आणि खाली मागे अक्षरं वेगळी आहेत.
हा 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 का
तुला दिसणार ते. ते आम्हाला दिसत नाही.
मला खाली आतमध्ये दिसतं, मागे दिसतं आणि बाहेर आलं.
चष्म्याचा फॉल्ट आहे का? अरे तो चष्माच आहे, डबल आहे धरती.
अरे बघ ना जरा.
चष्मा डबल दिसतोय.
हर्षाली बघ ना मला.
हा, तो चष्म्याचा फॉल्ट आहे, चष्म्याचा फॉल्ट आहे.
काय याला ह्याचा पण फॉल्ट आहे, याला पण दिसतं.
मला बरेच बरेच बरंच दिसतं.
आता चष्म्याने तुला क्लिअर दिसलं पाहिजे.
मी चष्मेवाल्याकडे गेलेलो, चष्मेवाला.
हा,
अब तो आदत सी है मुझको इससे जीने, तुम्ही से कोई शिकवा भी नहीं है।
आणतो एक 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 चालू का?
अब तो जिंदा हूँ मैं इसमें आंसू जाए और आंखों में ये गम नम बन जाए।
आंबोली के साथ टूट पड़ेंगे.
अरे पाठी दाखव ना, अरे
हो,
काय
इकडे.
बरोबर ना आपण.
युट्यूबला येणार का?
पाहिजे.
आ आ आ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. गुरुवीण नाही कोण रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोण रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरु माऊली तू सावली जीवाची, गुरु माऊली तू सावली जीवाची, तूच बंधू पिता रे. गुरुवीण नाही कोण रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोण रे, स्वामी नाम हाची ध्यास रे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुधेनु होया मीच तान्हुले गे, गुरुधेनु होया मीच तान्हुले गे, चकोर मी होता देवा गुरु चांदणे गे, चकोर मी होता देवा गुरु चांदणे गे. गुरु हाची चारा गुरु हा निवारा, गुरु हाची चारा गुरु हा निवारा, गुरु हा माझा श्वास रे, गुरु वीण नाही कोण रे, दत्त नाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोण रे, स्वामी नाम हाची ध्यास रे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जन्म गुरु माया श्वास गुरु होई, जन्म गुरु माया श्वास गुरु होई, गुरु सकलांसी सात स्वर्ग पाही, गुरु सकलांसी सात स्वर्ग पाही. गुरु लिहविता गुरु बोलविता, गुरु लिहविता गुरु बोलविता, गुरु हा माझा छंद रे. गुरुवीण नाही कोण रे, दत्तनाम हाची ध्यास रे. गुरुवीण नाही कोण रे, स्वामी नाम हाची ध्यास रे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु नाम छाया गुरु नाम माया, गुरु नाम छाया गुरु नाम माया, गुरु नाम घेता गुरु नाम घेता झाले शुद्ध काया, गुरु नाम घेता झाले शुद्ध काया. गुरु हाची सूर अमृताचा पूर, गुरु हाची सूर अमृताचा पूर, गुरु हाच माझा श्वास रे, गुरुवीण नाही कोण रे. दत्तनाम हाची ध्यास रे, गुरुवीण नाही कोण रे. स्वामी नाम हाची ध्यास रे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.